तिकडे ठेवलं.
मी नाही ठेवत, मी कोणाची ठेवत नाही.
ए बेया, दोनशे रुपये दे ना, दोनशे रुपये, दोनशे रुपये दे दीदी माझे, दोनशे रुपये दे मुझे.
हे लवकर लवकर जा, लवकर.
चल चल, कुठे जायचंय? कुठे जायचंय? कुठे जायचंय?
महाराज गॉड सिद्धेश्वर महाराज गजानन महाराज. यांना यांना ठरवलेली रिक्षा आहे ना.
पागल, चल घरी. काय करतीये? हे तुझं नाहीये. No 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 no.
कोण आहे तुझ्या मैत्रिणी?
चल
साईडला कोण दिसतंय का तुला?
चल, इथे बस, बस इथे.
नको जाऊस यार.
बेला, इथे बस. बेला, बिन बॅग वरनं उतर, बिन बॅग वरनं उतर आणि इथे बस, इथे बस, खाली बस, खाली बस ना. उरी, चल खाली बस, बस खाली, बस खाली, बस खाली, बस इथे बस.
म्हणून तिकडे पुण्यामध्ये रुपाली ठोंबरे, वसंत मोरे कुणी फोडले?
बेला, बेला, गरम नाही होत त्याच्यावर?
कुणी फोडले? कुणाच्या नावावर गेले? राज
तेव्हा गहू पैसे दिले म्हणे काँग्रेसने.
दीदी और पानी आंटी को दिया था.
हा, डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण, दोन हजार तेरा
बर्फ का पाणी पिएगी रे?
पानी
चौदाले पाचशे अडतीस रुपयाची होती,
हा,
पानी.
ह्या चोपट्यांना साडे तेराशे नेली. आता दोन दिवसाच्या अगोदर पुन्हा दोनशे दोनशे रुपयाला का टाइम चांगली शेत द्या ना त्याला मत द्या ना, अजून अजून शेतवते तो चांगला गरम फडका करून लावतो.
करू पण. कोण होतं ग बेला? चल
देशात बसवला आहे, त्याचे हे परिणाम आहे.
बस, बस जागेवर.
आणि ते स्वतः म्हणते, मैं फकीर हूँ झोला लेके.
माझा फोटो काढ मी राजकडे
ही जो ह्या जो झेंडा
कुठे
पाठवला.
घेऊन चालते का नाही, चंद्रयान उडलं,
चालली बेला?
फोटो काढून राजकडे पाठवला.
राहिले सायंटिस्ट बोलायचे.
बाहेर जाऊ नको. ए
पनोती एवढा आहे साले का ते चंद्रयान उडलं.
हा, व्हेरी गुड. बस, येणार आता, येणार.
मुंबईला वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची, तिथं औरंगाबाद गेलं बरं नऊ तिथं मॅच पाहायला
हे पाठवतो, फोटो पाठव.
बेला, राज कुठे आहे?
गेलं. आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे.
नाही पण ते हे नाही करावे ना. हा, एकेरी
हा,
आता ताईची इच्छा झाली असेल हा, दुसऱ्या पक्षात जादूगार आकड्याचा,
एकेरी भाषेत नाही बोलला पाहिजे. मस्त आहे ते.
माचीसची काडी.
राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे, तो म्हणजे माननीय पवार.
घाबरली ती, नको तिला आवाज येतो.
दोनशे त्र्याहत्तर जागा नाही भेटल्या, दहा पंधरा सीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एक बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याळ पवार साहेबापाशी वापस आणून दिलं पाहिजे, कारण त्या घड्याळीच्या चाव्या
नाही, तिकडे मी नेत नाही तिला. कशी येते पण ना काळी.
फोन क्या नहीं करते?
Bela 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 Bela.
तू पूर्वालाच पाटा आणून म्हणजे लाकडाला आणि
Shake hand, shake hand, shake hand. असं लाजून शेक हँड कोण देतं? शेक हँड दे ना, शेक हँड. मला मला चावते. हंतरुण पाडली, हंतरुण हंतरुण.
झोपायला आली हा मूडमध्ये.
हा, ती झोपायला मूड मध्ये नाही ती. Good night Bella.